शहादा तालुक्यातील राॅयल्टी च्या नावाखाली अवैध गौण खनिज सर्रासपणे उत्खनन सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील अनेक प्रकारे शतकल लढवून गौण खनिज तस्कर विना परवाना वाहतूक करताना दिसून येत आहेत. अशा गौण खनिज माफिया यांच्यावर कारवाई होईल का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. तलाव खोलीकरणसाठी कोरीव काम चालू असून सदरील गौण खनिज शेतकऱ्यांना देणे बांधकारक असून मोयदा त श शिवरातील दोंडाईचा रस्ता, खेतिया रस्ता, प्रकाशा रस्ता जवळील बक्कळ जमिनीवर खाजगी जागेवर भर करण्यासाठी हजारो ब्रास अवैधरित्या गौण खनिज टाकण्याचे काम रात्री अपरात्री वाहतूक सुरू असून परिसरातील नागरिकांच्या भव्या उंचावल्या असून सदरील जागेवर गौण खनिज टाकण्याची परवानगी कशी दिली? व किती ब्रास दिली? असा प्रश्न आता डोकावत आहे. परंतु गौण खनिज माफिया सर्रासपणे बेधडक रात्री बेरात्री वाहतूक करीत दिसून येत आहेत. नागरिकांच्या तक्रारी असून समोर कुणी नागरिक भीती अभावी समोर येण्यास तयार नाही. अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करणारे डोकेवर काढू लागले आहेत.
असाच एक प्रकार शहादा तालुक्यातील मोहिदे त श शिवारात गट नंबर 501 व 541 तसेच 529 आणि 530, 531 मध्ये भरावा करिता हजारो ब्रासच्या अधिक माती मुरूम भराव करिता वापरून फक्त 100 ब्रास मातीची रॉयल्टी परवानगी घेतली असून वरील मुरूम, माती अवैधरित्या टाकले जात असून याची संबंधित अधिकारी चौकशी करतील का? मंडळ अधिकारी व तलाठी यांना धारेवर धरतील का? असा प्रश्न आता नागरिकांच्या मनात भेडसावत आहे. अशी नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे की गौण खनिज माफियांवर आशीर्वाद कोणाचा? प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत.